नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या Deshpande academy या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कालच आरोग्य विभागाची सेकंड आन्सर की प्रसिद्ध झाली. बऱ्याच विद्यार्थी मित्रांच्या मनात प्रश्न आहे की कट ऑफ किती लागेल, म्हणूनच आपण हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी पुरवठा निरीक्षक या भरतीसाठी फॉर्म भरले असतील. याच्या ई नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. नोट्समध्ये काय काय मिळणार हे आपण आता जाणून घेऊयात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स ब्याऐंशी पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स एकशे वीस पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील दोनशे पाच पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे शहात्तर पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान जी के ई नोट्स तीनशे चाळीस पेजेस. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की जी केचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी टी सी एसच्या आणि I B P एसचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या दोनशे पंचवीस पेजेस आहेत. त्यात एकूण मागील तीस प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल तीनशे रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तीनशे रुपयामध्ये जवळपास हजार पेजेस उपलब्ध होत आहेत आणि या नोट्स तुम्हाला येणाऱ्या पुरवठा निरीक्षक भरतीत नक्कीच उपयोगी ठरतील ही मी तुम्हाला गॅरंटी देतो. त्यानंतर डेमोसाठी संपर्क अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोटची क्वालिटी काय आहे. अशा प्रकारे आपल्या ह्या ई नोट्स आहेत. इच्छुक असल्यास खालील नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आरोग्य विभाग भरती दोन हजार तेवीस expected cut off group D. परंतु एक्सपेक्टेड कट ऑफ बघण्यापूर्वी आपण काही महत्त्वपूर्ण गोष्टी जाणून घेऊयात. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभाग भरतीत ग्रुप डीच्या एकूण जागा आहेत चार हजार दहा आणि एकूण आलेले अर्ज आहेत अकरा हजार सहाशे एकोणपन्नास. ग्रुप सीच्या मानाने खूप कमी अर्ज आलेले आहेत. ग्रुप सीच्या जागा आहेत बघा सात हजार जवळपास आणि आलेला अर्ज आहेत ग्रुप सीला एक लाख बेचाळीस हजार तब्बल. ग्रुप सीच्या मानाने ग्रुप डीला काहीच अर्ज आलेले नाहीत, त्यामुळे ग्रुप डीचा कट ऑफ कमी लागेल ग्रुप सीच्या मानाने. विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सत्तर ते ऐंशीच्या मध्ये करेक्ट प्रश्न असतील तर तुमची निवड होऊ शकते, मग तो कोणत्याही कॅटेगरीचा विद्यार्थी असो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघूयात expected cut off group डीसाठी काय असेल. ओपनसाठी कट ऑफ असेल एकशे साठ ते एकशे चौसष्टच्या मध्ये विद्यार्थी मित्रांनो. आणि जर तुम्हाला फिमेलचा कट ऑफ काढायचा असेल तर यात आठ ते दहा मार्क कमी करायचे. त्यानंतर ई डब्ल्यूसाठी असेल एकशे छप्पन्न ते एकशे साठच्या दरम्यान हा कट ऑफ असेल. त्यानंतर ओ बी सीचा बघूयात. ओ बी सीचा कट ऑफ असेल एकशे चोपन्न ते एकशे अठ्ठावन्नच्या दरम्यान. आणि मी तुम्हाला पुन्हा सांगतोय, जर तुम्हाला फिमेलचा कट ऑफ काढायचा असेल तर यातून प्रत्येकातून आठ ते दहा मार्क कमी करायचे. आता पुढे एस सीचा कट ऑफ बघूयात. एस सीचा कट ऑफ असेल एकशे पन्नास ते एकशे चोपन्नच्या मध्ये. त्यानंतर बघूयात एस टीचा कट ऑफ. एस टीचा कट ऑफ असेल एकशे शेहेचाळीस ते एकशे पन्नासच्या दरम्यान. आणि विद्यार्थी मित्रांनो, हा एक्सपेक्टेड कट ऑफ आहे, थोडे मागे किंवा थोडे पुढे होऊ शकते. लगेच खाली कमेंट टाकू नका, सर खूप विद्यार्थ्यांना खूप मार्क पडलेले आहेत आणि तुम्ही फार कमी कट ऑफ सांगत आहात. त्यानंतर पुढील category N T B C डीसाठी असेल एकशे बावन्न ते एकशे छप्पनच्या दरम्यान कट ऑफ असेल. त्यानंतर एस बी सीसाठी असेल एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे बावन्नच्या मध्ये. आणि सर्वात शेवटी व्हीजेसाठी कट ऑफ असेल एकशे चोपन्न ते एकशे अठ्ठावन्नच्या मध्ये. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण एकूणच्या एक कॅटेगरीचा कट ऑफ घेण्याचा प्रयत्न केला आहे. एखादी कॅटेगरी विसरला असेल तर ती मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला त्याचे एक्सपेक्टेड कट ऑफ सांगण्याचा प्रयत्न करेल. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण arogya vibhag Bharati group-D चा कट ऑफ बघितला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत जा आणि शेअर करत जा. आणि भरती संबंधी तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच विविध माहितीसह. तोपर्यंत टाटा, बाय बाय.